नमस्कार, मी अण्णासाहेब दराडे. काल दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी दैनिक लोकमतमध्ये धाराशिव पुरवणीमध्ये वैभव सुरी व आस्था सिंग अधिवक्ता यांच्यामार्फत एक जाहीर प्रकटन, एक नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. त्याच्यामध्ये तुळजापूर तालुक्यातील हागलूर येथील बरेचसे गट नंबर आहेत, त्यातले बरेचसे शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत व्यवहारासंदर्भातली ती नोटीस होती की त्या प्रॉपर्टी संदर्भात कोणाचा काही वाद असेल, दावा असेल, घाणकत असेल किंवा तत्सम कोणत्याही प्रकारचा दस्तावेज कोणाचा असेल किंवा हितसंबंध असेल तर अशा लोकांनी तक्रारी नोंदवाव्या अशी ती नोटीस होती. जसं की आपण रेग्युलर एखादा व्यवहार करतो, जमीन किंवा एखादा प्लॉट किंवा फ्लॅट खरेदी करतेच्या पूर्वी जसे आपण पेपरमध्ये नोटीस देतो किंवा त्या संदर्भात कोणाचं काही ऑब्जेक्शन आहे का त्याची खात्री करण्यासाठी, अगदी तशाच प्रकारची ही नोटीस काल प्रसिद्ध झाली. त्यात नोटीस प्रसिद्ध होण्याबाबत काही दुमत असायचं कारण नाही. मुळात असा विषय आहे की त्यामध्ये जे शेतकरी आहेत ज्यांच्या जमिनी त्यामध्ये नमूद करण्यात आल्यात त्यापैकी काही लोकांची कदाचित त्या कंपनी संदर्भात या व्यवहारासंदर्भात त्यांच्याशी बोलणी चालू असतील नसतील हा भाग वेगळा आहे. पण त्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक असे शेतकरी आहेत की त्यांचा संबंधित कंपनीशी कुठल्याही कसल्याही प्रकारचा व्यवहार नाही, बोलणी नाही किंवा काहीच कुठल्या प्रकारचा हितसंबंध नाही. असं असताना सुद्धा ह्या शेतकऱ्यांच्या जमिनी संदर्भात, व्यवहारासंदर्भात असं प्रकटन दैनिक लोकमतमध्ये कालच प्रसिद्ध झालंय. खर तर अशी नोटीस प्रसिद्ध करण्याच्या पूर्वी जे जमीन मालक असतील, शेतकरी असतील, त्यांच्याकडनं रीतसर घेणाऱ्या व्यक्तींनी किंवा नोटीस प्रसिद्ध करणाऱ्या व्यक्तींनी नोटीस देण्यापूर्वी त्यांच्याकडनं नाहरकत किंवा त्यांची संमती घेणं ही कायदेशीररित्या आवश्यक आहे. पण शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना नसताना ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली, त्यामुळे शेतकऱ्याकडनं कोणत्याही प्रकारची परवानगी नाही किंवा कुठलाही संबंध नाही. तर हे जे नोटीस प्रसिद्ध करण्यात आली या संबंधित अधिकाऱ्यांनाही माझी विनंती आहे की तुम्ही हे जे काही शेतकऱ्यांची त्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं असं समजलं की ते सांगतायत की चुकून झालं, असं चुकून नाही तर खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यावरती दबाव आणण्याचा किंवा व्यवहारासंदर्भात व्यवहार जबरदस्ती करण्याचा किंवा त्यांच्या जमिनीचा जमिनीवर ताबा दावा करण्याचा असा हा प्रयत्न असू शकतो. त्यासाठी कायद्यामध्ये तरतूद आहे. आयपीसी मध्ये आपलं इंडियन पिनल कोड त्यामध्ये चारशे पंधरा आणि चारशे वीस आणि नवीन आपलं सुधारणा झालेलं बीएनएस भारतीय न्याय संहिता त्याच्यामध्ये सेक्शन तीनशे अठरा आणि तीनशे अठरा चार अशा दोन सेक्शन खाली त्याच्यामध्ये रितसर संबंधित नोटीस देणाऱ्यावरती कायदेशीर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो.
तर असे जे प्रकार घडतात याला नेमका वाली कोण आहे, हे नेमकं का घडतंय? शेतकऱ्यांचा काही अर्थार्थी कोणत्याही प्रकारचा संबंध नसताना जर त्यांची नावं प्रसिद्ध करून असं काहीतरी शेतकऱ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय का? खरं तर हे याला शंका घ्यायला किंवा याच्यामध्ये भविष्यामध्ये संशय निर्माण होऊन यामध्ये शेतकऱ्यांच्यावरती काही दबाव आणून काही चुकीच्या पद्धतीने व्यवहार होऊ शकतील का, याचीही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं सर्व शेतकरी एकत्रित येऊन या कंपनीला हे जे त्यांना नोटीस रीतसर त्याला ऑब्जेक्शन घेणार आहेत आणि आवश्यक तर या संदर्भात कोर्टामध्ये फौजदारी दावा सुद्धा या कंपनीच्या विरोधामध्ये सर्व शेतकरी एकत्र येऊन दाखल करणार आहेत. धन्यवाद.